यहाँ पे जो कुछ वजह से दो से तीन कंपनी नहीं आई है, वो आने
Reddy's foundation. 7 number doctor Reddy's foundation pharma candidates.
SMC.
आज या ठिकाणी एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन आणि MIT college या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला. त्यामध्ये चीफ गेस्ट म्हणून आमचे गुरु मुनीष शर्माजी, कारण मी MITचा विद्यार्थी पण म्हणून गुरु बोललो, अशफाक पटेलजी, करीम पटेलजी, जावेद पटेलजी, फारुख पटेलजी, मोगल साहबजी, मुकीम देशमुखजी, ॲडव्होकेट फारुख पटेलजी, जाकिर पटेलजी, सभी पटेल, जितने पटेल आए हैं सभी पटेल. काय गाव खेड्यात ज्या ठिकाणी पहिले जायचो भाषणाला किंवा संबोधित करायला, तर त्या ठिकाणी सर्व पटेल पाटील असं एक उल्लेख केला की सर्व त्याच्यामध्ये आलेले. या खरं म्हणजे फाउंडेशनचं नाव आलं तर सर्वांना वाटत असतं की काहीतरी पावती फाडावी लागेल, डोनेशन फाउंडेशनला द्यावं लागेल. त्या कारणाने लोक सध्या फाउंडेशनला अशा नजरेने बघत होते का आपल्याला या ठिकाणी चीफ गेस्ट म्हणून बोलवलं किंवा काही कार्यक्रमाच्या उद्देशाने बोलवलं तर आपल्याला त्या ठिकाणी काही डोनेशन द्यावं लागतं की काय. पण मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन असा फाउंडेशन आहे का कोणालाही पैसे मागणार नाही, कोणाचीही मदताची त्याला गरज नाही. सर्व लोक याच्यामध्ये सक्षम आहे. आपली मदत करण्यासाठी हा फाउंडेशन बसलेला आहे. आपल्यासाठी कोणतीही गरज पडली, ज्या पद्धतीने हॉस्पिटल असतील, कंपन्या असतील, एज्युकेशनमध्ये असेल, ज्या ठिकाणी मुलांना शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी सर्व ठिकाणी एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन आपल्या मदतीसाठी या ठिकाणी उपलब्ध असणार आहे यापुढे सुद्धा. आणि ज्या पद्धतीने जाकीर पटेलने सांगितलं की मुनीष शर्मा जी का इतना बड़ा हॉल उन्होंने दिए, तो मैं आपको बताना चाहता हूँ कि जितना बड़ा हॉल है उससे बड़ा मुनीष शर्मा जी का दिल है.
क्या इंसानियत का अगर आप यहाँ पर बात किए तो उनकी संस्था है, संस्था में आप एडमिशन कीजिए, एजुकेशन लीजिए, उनको कोई ज़रूरत नहीं. आपको नौकरी लगेंगी नहीं लगेंगी, ये आपके बलबूते पर, आपकी कामयाबी पर है. लेकिन उनसे कहीं तो भी उनको तल दिल से लगता है क्या हर इंसान को रोजगार मिलना चाहिए, हर इंसान को काम मिलना चाहिए. एमआईटी में भी जो स्टूडेंट बच्चा है वो नौकरी पे लगना चाहिए. इसलिए उनकी भी एमआईटी की जो इतनी मेहनत है, आज भी मैं देख रहा हूँ कि एमआईटी का स्टाफ, एमआईटी के उन्होंने बहुत सारे यहाँ पे उनके सीनियर लोग यहाँ पे मदद के लिए भेजा है और यहाँ पर आए हुए जितनी भी कंपनियाँ, हॉस्पिटल्स, विविध क्षेत्रातून आलेले सर्व या ठिकाणी त्यांचं सर्वांचं मी हेल्पिंग फाउंडेशनच्या वतीने आणि एमआयटी कॉलेजच्या वतीने स्वागत करतो. आपण सर्व या ठिकाणी आलात, तुमचंही मनापासून स्वागत करतो. इच्छा एवढीच आहे, फाउंडेशनची असो की एमआयटी कॉलेजची असो, का सर्वांना काम मिळाला पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे, रोजगार हवाय. त्यासाठी आपला परिवार सुखी समाधी राहणार यासाठी घरातून कोणालाही काम किंवा नोकरी मिळाली पाहिजे, इतकाही उद्देश या ठिकाणी होता आणि त्यासाठी मी आपल्या समोर ह्या बाजू मांडल्या. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अलावा विशेष माध्यम का बहुत ज़्यादा गर्मी हो रही है, तो कृपया आप स्टेज के नीचे अगर बैठे तो प्रोग्राम और
एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन आणि एमआयटी कॉलेज या दोघांनी संयुक्तरित्या जो महारोजगार मेळावा घेतला, त्याच्यामध्ये जितक्या कंपन्या, हॉस्पिटल्स ज्या विविध क्षेत्रातून आलेले सर्व, त्याच्यामध्ये जे विद्यार्थी आहे 10वी पास, 12वी पास, हायर एज्युकेशनमधले, त्या सर्वांना शुभेच्छा माझ्या. जर आत्ता जॉब मिळाला तर ठीक, नाही मिळाला तर याच्यानंतरही असे मेळावे घेण्यात येतील. परत दुसऱ्यांदा आपण पूर्ण तयारीसहित या ठिकाणी ह्याच एमआयटी कॉलेजमध्ये आपण परत एकदा महारोजगार मेळावा ठेवू आणि त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना जॉब मिळावा, संधी मिळावी यासाठी आमचा प्रयत्न राहील. सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा.
सर, किती मुलं आलेले आहेत आज?
आत्तापर्यंत 3500 मुलांचं ऑनलाईन फॉर्म रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि 4500 व्हॅकन्सी कंपन्यामार्फत आपल्याकडे आलेली आहे. आपली इच्छा अशी आहे का 5000च्या वरती मुलांना रोजगार, नोकरी मिळायला पाहिजे असा प्रयत्न आमचा आहे.
कुठून मुलं आलेले?
पूर्ण महाराष्ट्रभरातून मुलं आहे, मुंबई पुण्याहून सुद्धा मुलं आहे आणि ग्रामीण भागातून, ग्रामीण दुसरे जिल्हे असतील, मराठवाड्यातील जिल्हे असतील, आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामधून जास्त प्रमाण याच्यामध्ये आहे. एमआयटी कॉलेजमध्ये जे मुलं पास आऊट झालेले आहे अगोदर, MIT कॉलेजला जे शिक्षणाला होते, पासआउट झाले, त्यांनासुद्धा सगळ्यांना SMS टाकलेला आहे का आपल्याला जॉबची सुवर्ण संधी आहे म्हणून त्याचा लाभ आपण घ्यावा.
सर, दिवसेंदिवस बेरोजगारी वाढत आहे आणि मुलांना त्या प्रमाणात नोकऱ्या मिळत नाही.
विषय असा आहे तर सर्व लोक आरक्षण जातीवादामध्ये आहे, पण असं न करता कोणीच याच्याकडे लक्ष देत नाही का रोजगार महत्त्वाचा आहे, नोकरी महत्त्वाची आहे.
तर हां,
एका घरातून एका मुलाला जर नोकरी किंवा रोजगार मिळाला तर तो परिवार सुखी राहतो, तो परिवार सेटल होतो, याची कोणीच पर्वा करत नाही. पहिल्यांदा मला असं वाटतं एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन आणि MIT कॉलेजनी याचा विचार केलेला आहे. याचा एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन जो आहे, लोकांना असं वाटतं कोणताही फाउंडेशन असला तर तो काही वर्गणी मागतो का काही डोनेशन मागतो किंवा काही आपल्याकडून मदत मागतो, असं काही प्रकार नाही. फाउंडेशन फक्त मदतीसाठी या ठिकाणी आहे. प्रत्येक गोरगरिबाचे मुलं शिक्षण क्षेत्रात असतील. याच्यानंतर आपण दुसरे कार्यक्रमसुद्धा घेणार आहोत, मेडिकलचे कॅम्प घेणार आहोत, जसं कॅन्सर असेल, ऑल जनरल चेकअप असेल, डोळ्याचे तपासणी असेल, अशा प्रत्येक कॉलनी, वस्तीत, जिल्ह्यात, शहरात प्रत्येक ठिकाणी आपण कार्यक्रम घेणार आहोत.
या निमित्ताने विद्यार्थ्यांना आणि तरुणांना काय आवाहन करणार तुम्ही?
तरुणांना, विद्यार्थ्यांना माझा हाच आव्हान असेल का त्यांना जर नोकरी किंवा जॉब नाही मिळाला तर आपण हिंमत किंवा नाराज होऊ नये. पुढच्या वेळेस पूर्ण तयारीसहित परत एकदा आपण इंटरव्ह्यूसाठी यावं आणि जोपर्यंत विद्यार्थी त्यांना जॉब लागत नाही तोपर्यंत फाउंडेशन त्यांच्या मदतीत राहील.